तर भावांनो, तर तुमचं माझ्या व्लॉगमध्ये आज स्वागत आहे. तर मी आज आलतो इथं प्रसादचं घर पाहायला. त्यांनी घराचं फरशी बसवण्याचं काम चालू आहे. तर पहा मित्रांनो, कसं काम चालू आहे, कसं केलं आहे ते. त्यांनी ही फरशीचे बॉक्स आणले, तर ह्या की काम चालू आहे. तर आपण आता त्यांच्या घरात पाहूया. ह्या की या घरात अ, फरशी बसवली. ही पहा भावांनो, साईड पट्ट्या ते मारायच्या राहिल्या आता. त्यांचे हातोडी बघा इथंच राहिली वाटते, ते आज कामावर नाही आले. पहा, हे घरात फरशी बसवायची राहिली. ही त्यांचं सामान फरशी बसवणाऱ्यांचं इथं ठेवलं आहे त्यांनी ह्यांच्या घरी. ही फरशी तुटली काय काय नो. हे पहा भावांनो, काय प्रसाद, हे बघा त्यांचं घर आहे. हे झोपला होता वाटतं प्रसाद इथं. हे पहा, हे कडापे बनवल्यात कशा. हे बघा किचन वाटा. किचन वाट्याचं काम त्यांनी भारी प्रकारे केलं. ही डिझाईन बघा किती भारी आहे. तर हे पहा मित्रांनो, असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करीत जा. असाच सपोर्ट राहून द्यायचा भावांनो.